रुतबा है भीम जी, मुझे आपसे मिला, हालांकि ऐसे भी मुझे आपसे मिला है। औरों को मिला है, वो तो मुकद्दर से मिला है, और ये मुकद्दर भी मुझे आपसे मिला है।
की नाही अजून कोणी भीमा समान झाला, की हे भाग्य दलिताचे जन्मास भीमाला. टक्कर दिली आता सागराला, तो एकटाच भीमा पूर कोणी.
Hello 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 hello. Echo कमी करा दादा. हॅलो, आवाज वाढवून द्या आणि विको कमी करा. Hello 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 hello. अखिल विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार प्रकांड पंडित विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, संत गाडगे महाराज, माता यशोधरा, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई यांच्या पवित्र चरणी त्रिवार अभिवादन करते. माझे गुरु, माझे वडील आदरणीय अजाबरावजी सोनुने तसेच अनिलजी शिरसाट यांच्या विचारांना मान देते. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे 24, 25 आणि 26 ह्या 3 दिवशी शिरसगाव पांढरी या ठिकाणी भव्य दिव्य अशा भीमाशी बेईमानी. हॅलो हॅलो, भीमाशी बेईमानी. आतापर्यंत मी पाठीमागे बसलेली होती तेव्हा मला सर्व गायकांचा आवाज एकदम सुंदर ऐकायला येत होता आणि मी गाणं गायला बसलेली आहे, मला माझा आवाज व्यवस्थित ऐकायला येत नाही. साऊंड असाच आवाज असू द्या. भीमाशी बेईमानी करण्यात शान नाही आणि स्वतःचे स्वार्थ साधून करण्यात शान नाही. यावे मरण आम्हा तर वीरा समान यावे, मग खंगून खाटेवरती मरण्यात शान नाही.
खंगून खाटेवरती मरण्यात शान नाही.
म्हणून काय म्हणायचं आहे लक्ष असू द्या. तुमच्यासाठी घेऊन आलो हो, लक्ष असू द्या बांधवांनो, ऐकण्यासारखा आणि विचार करण्यासारखा विषय आहे, हसण्याचा आणि नाचण्याचा नाही आहे. आतापर्यंत आपण खूप हसले आणि नाचले सुद्धा, संविधान दादांनी खूप नाचवलं तुम्हाला, परंतु विचार करण्यासारखी गोष्ट आहे. विनोद कुमार आठवले यांनी गीतामध्ये काय लिहिलेलं आहे आणि गीताचा विषय काय आहे हे मी आपल्याला सांगणारच आहे, लक्ष असू द्या. तुमच्यासाठी घेऊन आलो हो, बोले भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण, बोले भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण, बोले भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण. कोणता क्षण बघा, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनेचा कच्चा मसुदा तयार करतात आणि त्यावेळेस पंजाबराव देशमुख, त्यावेळेचे मराठा समाजाचे नेते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जातात, तेव्हा बाबासाहेब त्या पंजाबराव देशमुखला म्हणतात की पंजाबराव देशमुख, मी हा घटनेचा कच्चा मसुदा तयार केलेला आहे आणि तुम्ही हा वाचून घ्या, तोपर्यंत मी बाहेर जाऊन फेरफटका मारून येतो.
त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर हे बाहेर जातात आणि थोडं इकडे तिकडे फिरून येतात. तेव्हा पंजाबराव देशमुख यांनी घटनेचा पूर्ण कच्चा मसुदा हा वाचलेला असतो. आणि ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रूम मध्ये येतात तेव्हा पंजाबराव देशमुख यांचे डोळे पाणावलेले असतात. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर हे पंजाबराव देशमुख यांना म्हणतात की पंजाबराव देशमुख, तुमचे डोळे का बरं पाणावलेले आहे, काय झालं? तेव्हा पंजाबराव देशमुख डॉक्टर बाबासाहेबांना म्हणतात की बाबासाहेब, तुम्ही खरंच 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 फार धन्य आहात. का? कारण ज्या कामासाठी मी तुमच्याकडे आलो होतो ते काम तुम्ही माझ्या येण्याआधीच्या घटनेमध्ये केलेलं आहे. ते कोणतं काम? मराठ्यांना आरक्षण. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आधीच त्या घटनेमध्ये नमूद केली होती. आणि म्हणून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक माझे दादा तलवारी दादा, बोल भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण, बोल भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण. काय तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण. बघा, ज्या कामासाठी पंजाबराव देशमुख हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेले. जय भीम.
काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर गीतामधून सांगत आहे, लक्ष असू द्या. किती कष्टाने लिहिले मी या देशाचे संविधान. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका माझ्या ताई वनिताताई भगत ताईकडून सुद्धा सप्रेम भेट आलेली आहे, धन्यवाद. किती कष्टाने लिहिले मी या देशाचे संविधान. रात्रंदिवस एक करुणी मिळतो हा सन्मान. किती कष्टाने लिहिले मी या देशाचे संविधान आणि रात्रंदिवस एक करुणी मिळतो हा सन्मान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्या देशाची राज्यघटना लिहिण्यासाठी रात्रंदिवस एक करावा लागला. हाडाची काडं करावे लागली, रक्ताची पाणी करावं लागलं, तेव्हा कुठे आज तुम्हा आम्हाला जो न्याय हक्क अधिकार मिळतो पुन्हाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. कारण कर्मकांडावर प्रहार करणारी बाबा भीमाची लेखणी होती, कर्मकांडावर प्रहार करणारी बा भीमाची लेखणी होती आणि न्याय हक्कासाठी बा भीमाची मागणी होती. कारण गुलामीतून वाचविण्यासाठी या देशाला पंकजा, गुलामीतून वाचविण्यासाठी या देशाला पंकजा, अरे उद्याच्या भविष्याची बा भीमाची आखणी होती, बा भीमाची आखणी होती. कोणालाच काही समजत नाही, फक्त नाचायचे आणि हसायचेच गाणे समजतात का सगळ्याले? माय माऊल्यांनो, गाणं समजून नाही राहिलं का? टाळ्या तर वाजवा कमीत कमी, बिचारा हो, समजत असेल तर. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक माझे दादा कैलास रात्रंदिन एक करुणी मिळतो हा सन्मान,
मिळतो हा सन्मान, मिळतो हा सन्मान, मिळतो हा सन्मान.
घटना रूपी राहून उभा हो, घटना रूपी राहून उभा करण्या हो रक्षण, घटना रूपी राहून उभा करण्या हो रक्षण. तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण,
तुम्ही घ्या हो आरक्षण,
काय म्हणायचं आहे? आज नाही तर उद्या तुम्हाला गरज याची भासणार.
गरज याची भासणार, गरज याची भासणार.
काय म्हणतात बाबासाहेब? ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या ओबीसी बांधवांसाठी घटनेमध्ये तरतूद केली होती आरक्षणाची, पण दुर्दैवाने दुर्दैवाने आंबेडकर तुमच्यामध्ये नसणार,
तुमच्यामध्ये नसणार, तुमच्यामध्ये नसणार, तुमच्यामध्ये नसणार.
बांधवांनो, बाबासाहेब त्या काळी म्हणाले होते की आज जरी तुम्हाला या आरक्षणाची गरज वाटत नसेल, परंतु उद्याच्या तुमच्या येणाऱ्या पिढीला कदाचित याची गरज भासेल. परंतु माझा दुर्दैव, ज्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची गरज भासेल त्यावेळेस मात्र हा आंबेडकर या दुनियेमध्ये हे आरक्षण देण्यासाठी नसेल, हे माझं दुर्दैव आहे. आणि आज परिस्थिती काहीशी तशीच आहे. बरोबर आहे की नाही दादा? आज आरक्षणासाठी किती वाद चालू आहे. आमचे जरांगे पाटील ताकदीने लढत आहेत. कशासाठी? आरक्षणासाठी. आणि म्हणून काय म्हणायचं आहे की कोटी लेकरे भीमाने तारली, कोटी लेकरे बा भीमाने तारली, आणि शिकवण समतेची या देशामध्ये पेरली. मिळावा बहुजन मराठ्यांना सन्मान म्हणून पंकजा, मिळावा बहुजन मराठ्यांना सन्मान म्हणून अरे बा भीमाने मंत्री पदाला ही लात मारली, बा भीमाने मंत्री पदाला ही लात मारली. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा बांधवांना आरक्षण मिळावं म्हणून मंत्रीपदाला सुद्धा लात मारली होती. म्हणून काय लिहितात कवी? आज नाही तर उद्या तुम्हाला गरज याची भासणार. आज नाही तर उद्या तुम्हाला गरज याची भासणार. पण दुर्दैवाने दुर्दैवाने हा आंबेडकर तुमच्यामध्ये नसणार. दिसते आहे आज मला हे हो, दिसते आहे आज मला हे उद्याचे लक्षण, दिसते आहे आज मला हे उद्याचे लक्षण. बाबासाहेब म्हणतात की दिसते आहे आज मला हे उद्याचे लक्षण, म्हणून तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण. जातीवादी व्यवस्थेने केले माझ्यावर घात. जातीवादी जातीवादी व्यवस्थेने केले माझ्यावर घात. ह्या कलमाने विनोद नाही मिळतो आहे मन मनुवादी हे लपून बसले हो, मनुवादी हे लपून बसले करण्या तुमचे भक्षण. मनुवादी हे लपून बसले करण्या तुमचे भक्षण. मनुवादी हे टपून बसले करण्या तुमचे भक्षण. कारण देशद्रोही गिधाडांचे आता भक्षण झाले पाहिजे. देशद्रोही गिधाडांचे आता भक्षण झाले पाहिजे आणि मातृत्वाच्या अस्मितेचे रक्षण झाले पाहिजे. एकात्मतेचा वसा अंतरी जोपासून पंकजा, एकात्मतेचा वसा अंतरी जपून पंकजा, या सकल मराठाला आरक्षण मिळाले पाहिजे. या सकल मराठाला आरक्षण मिळाले पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे, मनुवादी हे टपून बसले हो, मनुवादी हे टपून बसले करण्या तुमचे भक्षण, करण्या तुमचे भक्षण. म्हणून तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण. बोले भीमराव, बोले भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण. बोले भीमराव घेऊन आलो हा सोनेरी क्षण. तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण, तुम्ही घ्या हो आरक्षण.